दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड इथं एक योगायोग जुळून आला असून एकाच घरातील तिघे जण आता सत्तेत आहेत.
एकाच घरातील तिघे जण सत्तेत येण्याचा योग संजवाडमध्ये जुळून आला. या निमित्तानं गावात जल्लोष करण्यात आला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत उदय पाटील हे निवडून आले, तर याच दिवशी उदय पाटील यांच्या आई बेबीताई पाटील यांची गावचे सरपंच म्हणून निवड झाली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड गावासाठी सोमवारचा दिवस हा लकी ठरला. एकाच कुटुंबातील तिघे जण सत्तेत आलेलं चित्र यावेळी दिसून आलं. संजवाड येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन म्हणून प्रकाश सूर्यकांत पाटील असून सोमवारी नवनियुक्त झालेले सरपंच बेबीताई सूर्यकांत पाटील तसंच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निकालात उदय पाटील हे संचालक म्हणून निवडून आले. हा दक्षिण सोलापूर तालुक्यातील योगायोग म्हणून पाहिला जातोय. यामुळे संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यातून पाटील कुटुंबियांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.